Welcome all. आज मॉडेल वनचा लेक्चर फोर लेक्चर फोर आहे. त्याच्यामध्ये आपण काही गोष्टी शिकणार आहोत. त्यातला पहिला पॉईंट आहे की Workspace प्रिसेट कसे वापरायचे, सेटिंग rulers, ग्रिड्स आणि गाईडलाईन्स, टूलबार्स कसे कस्टमाइज करायचे, कलर पॅलेट्स आणि काही डिफॉल्ट सेटिंगबद्दल आपण आज बघणार आहोत. तर चालू करूया आपण. चूज Workspace प्रिसेट हा काय प्रकार आहे? आता हा जो लेआउट दिसतोय आपल्याला, इथे मेनू दिसत आहेत, इथे टूलबार दिसत आहेत. तर इथे विंडोमध्ये Workspace हा प्रकार आहे जो डिफॉल्ट सेट आहे. समजा आपण याच्यामधले जर चेंजेस केले, आता समजा मी हे लाईट जर क्लिक केलं आहे तर आता काय होतं बघूया आपण. थोडा वेळ घेतो व करायला, पण ह्याने काय होतं आहे ते इम्पॉर्टंट आहे. बघा इथे तुम्ही बघू शकतात की इथे ना टूलबार्सचे ऑप्शन्स कमी झाले, टूल्स कमी झाले आहेत. काही मेनू पण तुम्हाला कमी भेटणार, पेज लेआउटमधले इथे ऑप्शन्स कमी झाले आहेत ते बघा. तर हे लाईट व्हर्जन तुम्ही यूज करताय असा त्याचा अर्थ असतो. तर आपण नॉर्मली लक्षात घ्या, डिफॉल्ट व्हर्जन ठेवायचं. एक्स सिक्स म्हणजे जो जुनं व्हर्जन होतं सोळा, त्याचं तुम्हाला वापरायचं असेल तर हे एक्स सिक्स तुम्ही करू शकतात, किंवा ह्या पण काही गोष्टी आहेत. पण इथे लक्षात ठेवा, आपल्याला करायचं आहे फक्त डिफॉल्ट. त्याच्याने हे प्रॉपर मेनू दिसतील तुम्हाला आणि सगळे टूलबार्स आणि मेनू बार प्रॉपर दिसणार आहे, जे आपल्याला खूप कामाच्या कामासाठी खूप गरजेचं आहे. हा व्ह्यू आपल्याला प्रिसेट Workspace आपल्याला सेट करायचा आहे, लक्षात घ्या. Rulers आपल्याला ही रुलर आहे, ओके. रुलरविषयी आपण बघूया. व्ह्यूमध्ये इथे रुलर आहे जे ऑन ऑफ आपण करू शकतो. दुसरं ग्रीड लाईन्स आहेत, आपण डॉक्युमेंट ग्रीड, हे बघा ग्राफ पेपर कसा असतो त्याप्रमाणे ग्रीड आली आहे, हे बंद ठेवूया आपण. आणि गाईडलाईन्स, आपल्याला गाईडलाईन्स खूप इम्पॉर्टंट असतात. काही पण ऑब्जेक्ट आपल्याला बनवायचं जर असेल तर गाईडलाईन्स खूप इम्पॉर्टंट असतात. गाईडलाईन वापरून जर तुम्ही काही बनवायला घेतलं, काही बनवलं तर ते परफेक्ट होऊ शकतं. त्यामुळे ऑलवेज मी सजेस्ट करेन तुम्हाला की गाईडलाईन वापरा. आता हे गाईडलाईन काय असतं मी तुम्हाला सांगतो. हे बघा, ही जी रुलर आहे, ही हॉरिझॉन्टल रुलर, ही व्हर्टिकल रुलर, इथे पकडायचं आणि ह्याला खेचून घेऊन यायचं, ह्याला गाईडलाईन बोलतो आपण. गाईडलाईन ह्या प्रिंटआउटला येत नाही, ते जस्ट गाईडसाठी असतात, मेजरमेंटसाठी असतात, पोझिशनिंगसाठी वगैरे ह्याचा उपयोग होतो गाईडलाईनचा. आणि ह्या जर काढून टाकायच्या असतील तर आपण ह्याला क्लिक करून डिलीट करू शकतो. आपण कीबोर्डचं डिलीट बटन आपण दाबून त्या घालवू शकतो. पण मी त्याच्याबरोबर तुम्हाला एक दाखवेन की जर ह्याला तुम्ही डबल क्लिक केलं तर इथे बघा त्या डॉक ग्रीड लाईन्सच्या गाईडलाईन्सच्या प्रॉपर्टीज आल्या, ज्याच्यामध्ये तुम्ही गाईडलाईनला रोटेट पण करू शकतात. हे बघा फोर्टी फाय झाली. मला जर अपोजिट पाहिजे असेल तर मायनस फोर्टी फाय करतो. ठीक आहे, त्या गाईडलाईनला तुम्ही कॉपी पेस्ट पण करू शकतात.
कॉपी पेस्ट, हे बघा, हां, डुप्लिकेट आली. तर या प्रकारे तुम्ही गाईडलाईनला एका ऑब्जेक्टनुसार पण वापरू शकतात. पण लक्षात ठेवा, ही गाईडलाईन प्रिंटला येत नाही, ती फक्त गाईडलाईन माहितीसाठी असते, आपल्याला पोझिशनिंगसाठी असते आणि खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्याशिवाय काम होत नाही. त्याच्यामुळे सजेस्ट करणार की गाईडलाईन वापरायचीच आहेत आपल्याला. ठीक आहे, आपण या गाईडलाईन डिलीट करूया. टूलबार्स टूलबार्स इथे आपण हा जो टूलबार आहे इथे प्लस करून आपण त्याच्यामध्ये एखादा ऑप्शन ऑन ऑफ करू शकतो. ग्रुपिंग वगैरे पण आहे. आणि जर गडबड वाटत असेल तुम्हाला, जास्त काही करायची गरज नाही, पण जर गडबड वाटत असेल तर आपण इथून रिसेट टूलबार करू शकतो. लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्हाला त्या सेटिंग्स प्रॉपर माहीत नाही तोपर्यंत काही उलटंसुलटं करण्याचा प्रयत्न करायचा नाही. आणि झालं असेल तर आपण रिसेट टूलबार करायचं इथे, हे लक्षात ठेवा. कलर पॅलेट आपण इथून घेऊ शकतो, कस्टम कलर पॅलेट, किंवा आपल्याला डिफॉल्टपेक्षा C M Y K colour palette आपल्याला वापरायचा आहे. हे बघा, क कलर पॅलेट पण आपण असे बाहेर काढू शकतो, असे पकडून या प्लसला, आणि जसं तुम्ही उचलून इथे टाकाल तसं ते फिट होतं त्याच्यामध्ये. आणि डिफॉल्ट सेटिंग आहे, खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे याचा. आता बघा, आपण एक ऑब्जेक्ट ड्रॉ करूया, एक रेक्टँगल ड्रॉ करूया. याची ही जी नॉर्मल सेटिंग आलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये कलर नाही आहे, बॉर्डर आणि त्या बॉर्डरची स्टाईल आहे जी काही जाड बॉर्डर, बारीक बॉर्डर, ती डिफॉल्ट सेटिंग आहे, म्हणजे तुम्हाला दरवेळेला तीच भेटणार आहे. आपण ही कशी बदलू शकतो? मला काय पाहिजे की एखादा ऑब्जेक्ट बनवल्यानंतर त्याचा रेड कलरच आला पाहिजे, प्रत्येक वेळेला रेड कलरच पाहिजे. आता काय करणार मी, विदाऊट सिलेक्शन आपण त्या कलरला क्लिक करायचं. तिथे विचारलं त्याने बघा, चेंज डॉक्युमेंट डिफॉल्ट्स, पण हे एवढे ऑप्शन्स आहेत, टेक्स्टसाठी पाहिजे का वगैरे काय काय ऑप्शन्स आहेत, पॅराग्राफिक्स आपल्याला ऑब ग्राफिक्ससाठी करायचं, ग्राफिक म्हणजे ऑब्जेक्टसाठी, टेक्स्टसाठी नको आहे सध्या. आपण जस्ट ओके करूया आणि एखादा ऑब्जेक्ट ड्रॉ करायचा प्रयत्न करूया. बघा, प्रत्येक ऑब्जेक्ट तुमचा त्याच कलरमध्ये येणार आहे. तर डिफॉल्ट चेंजेस आपण केली आहेत, डिफॉल्ट सेटिंग चेंज केली. नॉर्मल कशी करायची आपण बघूया. परत तुम्ही विदाऊट सिलेक्शन या क्रॉस मार्कला क्लिक करतो बघा, ग्राफिक, ओके. आता ते डिफॉल्ट सेटिंग परत नॉर्मल झाली. सेम आउटलाईनसाठी करू शकता तुम्ही. जर कलरला राईट क्लिक केलं तो तो कलर तुमचा डिफॉल्ट सेटिंग म्हणून राईट क्लिक म्हणजे आउटलाईनसाठी, आउटलाईनसाठी पण तो डिफॉल्ट सेटिंग होऊ शकतो.
ओके, तर लिहून काढा हे जे पॉईंट्स आहेत हे लिहून काढा, लिहिण्याचा प्रयत्न करा. नोट्स लिहिणं खूप गरजेचं आहे. हे CorelDRAW हा खूप मोठा सॉफ्टवेअर आहे. आपण जे जे पॉईंट शिकतो, जे जे काही आपण प्रॅक्टिकल करणार, ते जर तुम्ही नोट डाऊन केलं स्वतःच्या भाषेमध्ये तर तुमच्याच फायद्याचं होणार आहे. आपण शिकताना एखादी आयडियाज करतो, एखादी टेक्निक करतो आणि ती जर आपण लिहून नाही ठेवली तर ती आपण विसरणार, की जी आपल्याला परत कधीतरी पुढे जाऊन आपल्याला आठवतं की अरे आपण त्यावेळेला काहीतरी केलं होतं, पण काय केलेलं ते आठवत नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला नोट्स बनवणं गरजेचे आहे. तर तुम्ही आज जो लेक्चर बघितला, हा तुम तुम्ही लेक्चर जो अटेंड केला त्याच्यात काय काय पॉईंट सांगितले, कुठून ऑन ऑफ केलं, काय केलं, लिहून काढा आणि काही डाऊट असतील तर तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.